अगं मुळात उपवास म्हणजे संयम, मनावरचा संयम, आणि दुसरं म्हणजे शरीराला आराम, आणि तिसरं अगं देव सातत्याने आपल्याला काही ना काही देत असतो, मग आपण देवाला काय देणार? म्हणून उपवास करून ही त्याच्या प्रती दाखवलेली कृतज्ञतेची भावना असते. देव म्हणत नाही ग उपवासी राहा, हे आपण ठरवतो, आपण करतो, आणि तेही निर्मळ मनाने. देव म्हणत नाही तुम्ही शरीराला त्रास करून घ्या, मन मारा, हे करा ते करू नका. अगं आपण जर व्यवस्थित उपवास निभावला तर ती सेवा देवापर्यंत पोहोचते. पण तुम्ही जर आजारी पडला, भूक लागली आणि काही कारणास्तव उपवास होऊ शकला नाही, तर मनातल्या मनात हे म्हणणं की कुठून हा उपवास कडमडला आणि असं म्हणून नाराज राहिला तर काही हासिल होणार नाही.